नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची 21 दिवसांची ही सेवा जर तुम्ही मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने केली तर तुमची इच्छा नक्की या सेवेने पूर्ण होईल आणि न मागता सुद्धा तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. कारण स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, स्वामी तुमचं घर सुख, समृद्धी, आनंद आणि समाधानाने भरून टाकतील. ही सेवा महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही करू शकतात आणि कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. या सेवेचे कोणतेही नियम नाही, कोणतेच नियम नाही. तुम्ही साध्या सरळ पद्धतीने मनापासून, मनोभावाने, श्रद्धेने तुमच्या देवघरासमोर बसून ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायची आहे. कमीत कमी 21 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला जेवढे दिवस करता येईल, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, तेवढी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करायची आहे. पण कमीत कमी 21 दिवस ही सेवा करा. 21 दिवसात नक्की काही ना काही अनुभव येतो, प्रचिती येते, फरक नक्की जाणवतो. फरक, आपले कामं पूर्ण होतात, कुठे काही पैसे अडकलेले असतील ते परत मिळतात, काही काही ना काही थांबलेलं असेल ते नक्की पूर्ण होतं, आरोग्य चांगलं होतं, पैशाच्या समस्या सुटतात, लग्न जुळत नसेल तर लग्न जुळतं, संतान प्राप्ती नसेल तर संतान प्राप्ती होते. असे अनेक आपल्या जीवनातले जे छोटे मोठे प्रश्न असतात ते नक्की या सेवेने सुटतात, मार्गी लागतात. आता ही सेवा कोणती? तर या सेवेत तुम्हाला एकूण 4 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला बसायचं आहे. हात जोडून प्रार्थना करायची, तुमची इच्छा मनोकामना जे असेल ते तुम्ही मागायचं, बोलायचं. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुमच्याकडे असेल तर त्याचे वाचन तुम्हाला करायचे आहे. आणि विष्णू सहस्त्रनाम नसेल किंवा ते मोठं आहे ते वाचू शकत नसाल तर मग ते सोडून द्यायचं. मग तुम्ही विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा फक्त 21 वेळेस. विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे रोज. त्यानंतर नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं आहे, श्रीसूक्त एक वेळेस. तिसरं, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे, रोज व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस. आणि शेवटी 3 माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्हाला 3 माळ करायचा आहे. तर या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. विष्णू गायत्री मंत्राचा जप 21 वेळेस, श्रीसूक्त एक वेळेस, व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस आणि 3 माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप. हे एका वेळेस बसला तर एका वेळेसच सगळी सेवा तुमची झाली पाहिजे. कमीत कमी 21 दिवस तुम्हाला ही करायची आहे. मनापासून, मनोभावाने, विश्वासाने करा, नक्की इच्छा पूर्ण होईल, नक्की तुम्हाला लाभ मिळेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.